आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
तेवीस जून रोजी ब्रिजमोहन फोफलिया आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संस्थेचा पंधरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ब्रिजमोहन फोफलिया हे उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सचिन चव्हाण विराजमान होते. संस्थेच्या सचिवा ज्योती चव्हाण यांची यावेळी विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन आणि सरस्वती वंदनेनं करण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन असिया शेख यांनी केलं. त्यांसोबत सविता सावंत यांनी देखील सूत्रसंचालन केलं. शाळेच्या प्रगतीचा आढावा घेत मुख्याध्यापिका उर्मिला कटप यांनी वार्षिक अहवालाचं वाचन यावेळी केलं. या कार्यक्रमात दहावीच्या यशस्वी विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांना प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. दहावीचा शंभर टक्के निकाल अनेक वर्षांपासून लागत असल्यामुळं विद्यार्थ्यांच्या या यशस्वी कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आलं. या शाळेमध्ये आधुनिक वर्गखोल्या, विज्ञान प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि क्रीडांगण, बेसिक संगणक प्रशिक्षण आणि ई लर्निंग वर्ग यांसारख्या सर्व सुविधांचं यावेळी उपस्थितांनी कौतुक केलं. ब्रिजमोहन फोफलिया आयडियल इंग्लिश स्कूलनं पंधरा वर्ष पूर्ण केल्याबद्दल प्रमुख पाहुणे ब्रिजमोहन फोफलिया यांनी यावेळी मार्गदर्शन करत सर्व शिक्षक, शिक्षिका आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक या कार्यक्रमाप्रसंगी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.